रस्ता क्रॉस करताना पळू नका, महिलेची एक चूक अन् जोरदार धडक, अंगाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ व्हायरल. रस्ते अपघातांच्या कारणांमध्ये वेगाने वाहन चालवणे, बेदरकारपणे वाहन हाकणे, वाहन चालवताना मोबाईलचा वापर करणे, वाहतूक नियमांचे उल्लंघन अशा एक ना अनेक कारणांचा समावेश आहे. रस्ते अपघात टाळण्यासाठी वाहतुकीच्या नियमांचे योग्य पालन हे महत्त्वाचे आहे. रोज असंख्य अपघात हे होत असतात. मागच्या काही दिवसांपासून भयानक अपघात झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. दरम्यान असाच एक काळजात धडकी भरवणारा अपघात पाहून तुमच्याही अंगावर शहारे येतील. अपघात होण्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. दिवसाला जगभरात अनेक अपघात घडत असतात. यामध्ये काही जण थोडक्यात बचावतात तर काही गंभीर जखमी होतात. मात्र काहींना आपला जीव देखील गमवावा लागतो. त्यामुळे रस्त्यावर गाडी चालवताना किंवा फुटपाथवर चालताना नेहमी सतर्क राहण्यास सांगितले जाते. तरीही कधी चुकीमुळे किंवा चुकी नसतानाही अनेकांसोबत अपघाताच्या घटना घडतात. अशातच आणखी एका अपघाताची घटना नुकतीच समोर आली आहे. तुम्हीही जर रस्ता ओलांडताना पळत असाल तर हा अपघात पाहाच. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. देशात रस्ते वाहतूक ही रस्त्याच्या डाव्या बाजूने होते, पण रस्त्यावर चालताना मात्र सुरक्षेच्या दृष्टीने उजव्या बाजूने चालावे. जेथे फुटपाथ असेल तेथे त्याचा वापर आवर्जून करावा. तसेच रस्ता ओलांडताना अतिशय सतर्क राहून चारही बाजूला वाहने पाहूनच रस्ता क्रॉस का केला पाहिजे हे दाखवणारा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला रस्ता ओलांडताना दिसत आहे. या रस्त्यावरून भरधाव वेगात गाड्या जात आहेत, तरीही ही महिला एवढ्या गाड्यांच्या मधूनच रस्ता ओलांडायला गेली. यावेळी ती महिला रस्त्याच्या मधोमधच अडकते. चारही बाजूने भरधाव वेगात गाड्या येताना दिसत आहेत. अशावेळी ही महिला रस्ता ओलांडण्यासाठी पळू लागते आणि तेवढ्यात एक दुचाकी चालक भरधाव वेगात येतो आणि महिलेला उडवतो. ही धडक इतकी भीषण होती की महिला उंच हवेत उडून रस्त्यावर कोसळताना दिसत आहे. म्हणून रस्ता ओलांडताना सतर्क राहिले पाहिजे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटकरी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.